मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आज सातवा दिवस असून त्यांची प्रकृती ढासळत असल्यामुळे आणि राज्य सरकार मराठा आरक्षणाकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे दौंड तालुक्यातील यवत परिसरातील मराठा समाज आक्रमक झाला असून शेकडोंच्या संख्येने मराठा बांधव रस्त्यावर उतरले आहेत. पुणे सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावर यवत हद्दीत मराठा समाज बांधवांनी चार बैलगाड्या आणून रास्ता रोको आंदोलन केले आहे. यावेळी जवळपास एक तासांहून अधिक पुणे सोलापूर महामार्ग अडवल्याने महामार्गावर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या आहेत. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून सरकार नुसते आश्वासन दाखवत असून सरकारने लवकरात लवकर आश्वासन पूर्ण करण्याची आंदोलकांनी मागणी केली आहे.
उपोषणाचा सातवा दिवस आहे. आज तुम्ही या ठिकाणी रस्ता रोको केलाय, काय सांगा?
अ, याच्यातून समाजापर्यंत एकच निरोप पोहोचवायचा आहे की आज सातवा दिवस असून जरांगे पाटलांना जो त्रास होतोय की हा रास्ता रोको ज्यासाठी केला की हा सरकारपर्यंत मेसेज जावा की मराठा समाज आजही शांततेमध्ये आंदोलन करतोय, जास्त मराठा समाजाचा अंत त्यांनी पाहावा नाही अशी सरकारला आमची नम्र विनंती आहे.
सरकारने याच्या आधी जरांगे पाटलांना नुसते आश्वासनावर आश्वासनं देत आलेलं आहे. पाच महिने सरकार नुसतं आश्वासन देण्याचंच काम करत आहे. ज- जरांगे पाटील आज सातवा दिवस आहे उपोषणाचा. त्यांचं त- तब्येत त्यांची दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. त्यांच्या जीवाचं काही क- कोणत्याही क्षणी काही होऊ शकतं अशी परिस्थिती आज निर्माण झालेली असताना देखील सरकार त्यांच्या उपोषणाकडे लक्ष देत नाहीये. मराठे श- आतापर्यंत पाच महिने झाले संपूर्ण शांततेत मराठे अं, सरकारला सहकार्य करून आंदोलन करत आहेत, परंतु सरकार याकडे दुर्लक्ष करून नुसतं आश्वासन देण्याचं काम करत आहे. तर या रास्ता रोकोच्या माध्यमातून आम्ही सरकारला एवढंच सांगत आहोत की तुम्ही आमच्या आरक्षणाकडे लक्ष द्या. तुम्ही जे आश्वासन आम्हाला दिलेत त्याची लवकरात लवकर पूर्तता करून ते सगळे अंमलात आणावेत, एवढंच या रास्ता रोकोच्या माध्यमातून आम्हाला सरकारला सांगणार आहे.
अधिवेशन बोल अधिवेशन बोलवलं अधिवेशन.
N T V news Marathi, Daund, Pune.